आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
धार्मिक वारसा लाभलेल्या नाशिक शहरात गेले काही दिवस गुन्हेगारीचा आलेख हा सतत चढता आहे. शहरात अनेक ठिकाणी कोयता याचा उपद्रव वाढत आहे. त्यामुळे खुनाचे सत्र पोलिसांसाठी डोकेदुखी बनली आहे. शहरातील बजरंगवाडी परिसरातील काल रात्री अकरा वाजेच्या सुमारास एक खळबळक घटना घडली. यामध्ये सशस्त्र टोळक्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे शहर उपाध्यक्ष उमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्यांच्या भावावर हल्ला केला. चॉपर आणि धारदार शस्त्राने झालेल्या या हल्ल्यात हे दोघेही गंभीर जखमी झाले. त्यानंतर हल्लेखोर तेथून पसार झाले. परिसरात ही माहिती मिळताच एकच खळबळ उडाली. नागरिकांनी जखमी अवस्थेतील राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष मन्ना जाधव व त्यांचे बंधू प्रकाश प्रशांत जाधव यांना रुग्णालयात दाखल केले. मात्र तत्पूर्वीच त्यांच्या मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर नागरिकांनी याबाबत पोलिसांना उपनगर पोलिसांना कळविले असता उपनगर पोलिसांचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी परिसरातील कसून तपासणी केली, मात्र हल्लेखोरांचा कुठलाही ठाव ठिकाण लागला नाही. हा हल्ला पूर्व वैमनस्यातून झाला असावा असा कयास बांधला जातोय. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी ही घटनास्थळी धाव घेतली. चार पथके गुन्हेगारींचा शोध घेण्यासाठी पाठविण्यात आली आहेत. हल्लेखोर एक सार्वजनिक शौचालयाजवळ दबा धरून बसले होते. दोघेही भाऊ तेथून जात असताना त्यांच्यावर अचानक हल्ला करण्यात आला. गेले काही दिवस शहरातील सातपूर, नाशिक रोड, अंबड, पंचवटी या भागात गुन्हेगारीच्या वर्चस्वातून हत्या झाल्या आहेत. चॉपर आणि कोयता घेऊन अनेक जण शहरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यात वाहनांची जाळपोळ आणि तोडफोड देखील होत आहे. हे प्रकार नित्याचे झाल्याने नागरिकांमध्ये प्रचंड भीती आहे. मन्ना जाधव हे आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने संभाव्य उमेदवार म्हणून कार्यरत होते. त्यांनी परिसरातील विविध भागात मोठा जनसंपर्क निर्माण केला होता. माजी मंत्री छगन भुजबळ यांचे ते जवळचे होते. सत्ताधारी महायुतीच्या नेत्याचीच हत्या झाल्याने कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान वारंवार होणाऱ्या हत्याच्या घटनेने शहर हादरले आहे. विशेषतः काल रात्री झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मन्ना जाधव आणि त्यांचे बंधू प्रशांत जाधव यांच्या हत्येने शहरातील गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवला आहे. गुन्हेगारीचा माग मूस लागला असून लवकरच पोलिसांच्या हाती गुन्हेगार सापडतील असा दावा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केला आहे.
आज उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आंबेडकर वाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून करण्यात आलेला आहे. धारदार शस्त्राने खून झालेला आहे. मयतामध्ये प्रशांत जाधव आणि उमेश जाधव अशी दोघांची नावे आहेत. अ, त्या संदर्भामध्ये पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि नेमकी घटना कशामुळे घडलेली आहे आणि काय नेमकं वादाचं कारण आहे त्याबाबतची माहिती आम्ही घेत आहोत.
मॅडम, पुढील तपास जो करणार आहात याच्यामध्ये संशयित आरोपींपर्यंत आपण पोहोचला आहात का?
नाही, संशयित आरोपींच्या अनुषंगाने काही नावं आमच्या समोर आलेली आहेत. चार टीम या ठिकाणी रवाना झालेल्या आहेत. क्राईम ब्रँचच्या देखील दोन टीम ह्याच्यामध्ये आहेत. तर आरोपी हे लवकरात लवकर आमच्या ताब्यामध्ये आहेत.
ए के पी न्यूज साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.